दिवस दुसरा, आम्ही निघालोय दंडपानेश्वर जाण्यासाठी व तिकडनं मामा त्यांच्या हॉटेलला देखील जाणार आहे. फायनली आम्ही आलोय दंडपानेश्वर आणि संपूर्ण असं पावसाचं वातावरण झालेलं आहे.
आता आम्ही आलोय इथं. बघा, लग्न लावायची पण सोय आहे इथं, म्हणजे संपूर्ण सोय केली मंदिरामध्ये. बघू शकता आपण, म्हणजे बघा किती छान आहे मंदिर बघा. आम्ही मंदिरात आलो पण अं, पाऊसचं वातावरण असं झालंय. आता फटाफट दर्शन घेतो. बघा, इथं गार्डनमध्ये प्रवेश फोटो दहा रुपये, पहिले महिला लहान मोठे दहा रुपये, शाळेच्या सहकार्यकर्ता गार्डन रेल्वे पंधरा रुपये, फोटोशूटसाठी पाचशे एक रुपये म्हटलं इथं. बघू शकता. हे बघा, हे रेल्वे. हे बघा, बघू शकता किती छान वातावरण झालंय. मोठे मोठे झाड आहे इथं.
आम्ही गार्डन आम्ही गार्डन मध्ये आलोय, पण आहे ना इथे ऑनलाईन नसल्यामुळे आता बघू काय होतं काय नाही. दादा तर गेले तिकीट काढायला.
मला पण येऊ दे ना.
जर कधी ऑनलाईन पेमेंट होत असेल तर बघू गार्डन मध्ये जायचं, नाहीतर मग कॅन्सल. इथे खूप जास्त असं पावसाचं वातावरण झालंय, त्यामुळे आम्ही इथून निघतोय आता आणि आम्ही चाललोय मामा त्यांच्या हॉटेलवर. फायनली आता आलोय आम्ही मामा त्यांच्या हॉटेल इथे. हे हॉटेल दुसऱ्यांचे, पण मामा इथे मॅनेजर आहे. भक्ती पक्काची पळत येते. या ठिकाणी लग्न देखील, लग्न, बर्थडे पार्टी सगळं काही होतं. टिंग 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 टिंग. चला आता आपण मध्ये जाऊ. आता आम्ही चाललोय मामा त्यांच्या हॉटेल बघायला वरती.
पप्पा त्यांच्या रूम मध्ये.
इथं मामाची रूम आहे. मामा इथं बसता रूममध्ये.
तर मामा ते आलेवर आम्हाला त्यांची कॅबिन दाखवायला.
हॉटेलसाठी किती छान आहे बघा, बघू शकता.
हे आहे शूट रूम मध्ये बी बघू शकता.
छोट्या कॅटेगरी त्याच्या रूमची सगळ्यात व्ही I P room आहे पण. हा, सगळ्यांना पार्टी.
काय येडापणा करताय ते? याला व्हिडिओ मध्ये घ्या. हे गंदा उठ नीट.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
आता आम्ही चाललोय थर्ड फ्लोअरवर.
इथे आहे थर्ड फ्लोअर. आता आपण जाणार आहे पार्टी हॉलकडे.
इथं लॉजिंगची सुविधा आहे पूर्ण. हे बघा, संपूर्ण व्यवस्था आहे हॉटेलमध्ये. कधी कोणा नंदुरबारमध्ये कधी येऊन हॉटेलला यायचं असेल तरी हॉटेल नक्की या देशी तडकाला. खूप छान हॉटेल आहे आणि खूप छानपैकी त्यांनी असं केलेलं आहे, बघू शकता आपण. हे बघा, हा आहे प्रशस्त असा पार्टी हॉल, बघू शकता तुम्ही. हे बघा, इथे म्हणजे पन्नास शंभर लोकांचं लग्न सहजपणे होऊ शकतं. हे बघा, हे बघा, हे बघा, वरतून बघा किती छान वातावरण आहे. पावसाचं बी भारी वातावरण झालेलं आहे, त्याच्यामुळे एकदम भारी वाटतंय वरती. बघा, बघा, हे बघा, मस्त छान आहे.
आणि अजून वरती एक फ्लोअर आहे जिथे ते अजून आहे.
हे बघा,
हे आहे मामान त्यांच्या हॉटेलचा मॉल. इथे सर्व प्रकारचे आईस्क्रीम वगैरे सगळं काही भेटतं. म्हणजे कॅडबरी, पेढे बिडे, ते पेढे आणि ते सगळं मामान त्यांच्या मालकांच्या घरचे
हे सगळं घरी तयार करतात ते, बघू शकतो.
घरी बनवलेलं असते.
फ्रेश माल आहे सगळं.
सुरुवात इथून झाली होती बघा, फर्स्ट फोटो पासून सेकंड, थर्ड, मग फोर्थ, मग त्यानंतर हॉटेल एवढी मोठे असे झालेले.
त्यांनी त्यांच्या आठवणी या हॉटेलमध्ये काढलेल्या आहेत. जुन्या हॉटेलपासून तर नव्यापर्यंत त्यांनी खूप कष्ट घेतलेले आहेत.
एवढे जुन्या पद्धतीचे हॉटेल होते त्यांची सुरुवातीला, त्यानंतर इतकी मोठे हॉटेल त्यांनी स्वतः बनवलेले. ते म्हणतात ना, थेंबे थेंबे तळे साचे, तशी या मामान त्यांची गंमत आहे.
हे बघा, बाहेर पण
हे व्हेज प्युअर फॅमिली रेस्टॉरंट आहे. आता आम्ही इथे जेवायला बसणार आहे.
ऑर्डर दिली, आता जेवण येत आहे थोड्या वेळात. सगळेजण बसले बघा कसे जेवणाची वाट बघा. हा बघा छोटू मोटू मोटू.
ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी.
फायनली या ठिकाणी आमची ऑर्डर येऊन गेली आहे. आम्ही इथे मंचाव सूप ऑर्डर केलं होतं आणि आमचा पिझ्झा बी आला आहे. आमचं चाऊमिन ते खाऊन झालंय. आता आम्ही इथे ऑर्डर केलेली आहे पनीरची भाजी, तंदुरी, पोळी.
हे बघून आमच्या तोंडात पाणी येऊन गेलं.
फायनली आता आमचं जेवण ते सगळं काही झालंय. आम्ही निघालो आता घरी जाण्यासाठी. आणि इथे रिमझिम रिमझिम असा पाऊस देखील चालू आहे आणि मस्त छान अशा प्रकारे हवा बी चालू आहे.
दिवस तिसरा. आम्ही गेलो होतो मिस्टरांच्या मावशीच्या घरी. मिस्टरांच्या मावशीच्या घरून आम्ही सर्वजण गेलो फिरण्यासाठी.
आम्ही सगळेजण रेडी होऊन चाललोय डॅमवर. पूर्ण पलटण आहे आमचे वाले. हे आहे राणी दिदी व मुनी दिदी. सगळेजण चाललो डॅमवर. मोठे आई, मम्मी, बाबा, आजी ते घरी राहत आहे. आम्ही सगळे ट्रिपल डबल शीट चाललोय. हो.
हा माहिती आहे.
हे आहे आमचे जय दादा. इकडे आहे आमच्या अधिरा दीदी आणि पूजा ताई. शाहू बघा पुढे घ्या हो शाहू. हे आहे दंडपानेश्वर. काल आम्ही इकडे आलो होतो, पण ऑनलाईन नसल्यामुळे आणि पावसाचं वातावरण झाल्यामुळे आम्ही इथे काही थांबलो नाही. मागे ऍक्टिवावर आहे आमचे उमाताई, प्रीतीताई आणि रोहन.
अरे जसं की सेम पाटणा देवी सारखं वातावरण आहे इकडे का नाही हो? जंगलात आलेल्या सारखं वाटतंय है ना? जी काय बोलला रे?
मला विचारले.
हो <laughs> ताई, तुमचा हात आहे ना?
इथे खरं तर आला तर
शाओ असं कर. आमच्या शावला फक्त असं गाडीवर फिरायला पाहिजे मस्त. आणि आमच्या आधीला दीदी किती शांत बसले. आदू हे आहे आमचे जीत दादा, डान्स मास्टर मालेगावचे, एकदम भारी डान्स करतात ते आणि ड्रॉइंग पण छान काढतात. फायनली आता आलोय आम्ही डॅमवर. डॅमवर पाणी बघा, इतकं सारं पाणी, बापरे. मी तुम्हाला दाखवते. हे बघा किती सारं पाणी डॅमला.
अरे बरोबर.
काय बघायला आले? आम्ही आलो पाणी बघायला.
खूप खतरनाक, म्हणजे खूप सारं पाणी. जसं आपल्या धुळ्याला बघा कसं तिकी तलाव आहे, थिएटर गाव आहे, नकाई तलाव आहे, त्याचप्रमाणे इथं नंदुरबारमध्ये एक तलाव आहे मोठा. इकडे पाऊस झाल्या कारणामुळे भरपूर पाणी आहे. बघा सगळीकडे, बघा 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 हे.
अभी मजा आएगा ना।
हमारे भांजन की फॉल्ट हे पूर्णपणे मजा घेत आहे पाण्याची. ये बा नाही हो.
लगा मेरा मजाक.
हा? आणि या दोघी बघा असं तिकडे इकडे यांचं हे दोघं इथं बसले जेवणाची वाट बघत.
हे हॅलो गाईज, आम्ही बघा आज कुठे आलेलो आहे, सराळीला आलेलो आहे. तुम्ही बघू शकता किती पाणी इथे आणि इतकं छान वाटतंय की तुम्ही बघून एकदम खुश होऊन जाणार. तर तुम्ही पण कधी तुम्हाला व्हिजिट करायची असेल तर तुम्ही इथे येऊ शकता आणि आमच्या मामींना लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा.
तुम्ही बी एकदा नक्कीच भेट द्या नंदुरबारच्या इथे. एन्जॉय करून झालंय, आता आम्ही सगळेजण चाललोय घरी. इथे संध्याकाळची वेळ देखील झाली होती व खूप अंधार बी पडायला लागलं होतं, त्यामुळे आम्ही सर्वजण निघालो घरी जायला आणि आमचा एन्जॉय बी करून झाला. तर आता आम्ही घरी आलो, त्यानंतर पूजाचा बर्थडे सेलिब्रेट केला. फायनली आम्ही मामान त्यांच्या घराला टाटा बाय बाय केलं आणि आम्ही निघालो होतो धुळ्याला जाण्यासाठी. पण रस्त्यामध्ये खूप जोरदार असा पाऊस चालू झाला, तर आम्ही एक शेड ठिकाणी शेडच्या खाली थांबलेलो आहे. ही आहे आपली गाडी. कोणतं गाव आहे होय? घोटाणे गावाला थांबलोय आम्ही.